भयकथा गूढ शाळेचे रात्रीची वेळ. घड्याळाने 1:45 दाखवलं होतं. गावाच्या टोकाला असलेल्या जुन्या शाळेत चौथीतील मुलगा रुघव त्याच्या विसरलेल्या वहीसाठी परत आला. दिवसभर वायाने खिडक्या थडकत होत्या आणि वर्गात एक विचित्र शांतता होती. शाळेचा मोठा लोखंडी दरवाजा चर्र करत उघडला. रुघवचे पावले आत टाकताच कॉरिडॉरमध्ये कुणीतरी पुटपुटल्यासारखा आवाज ऐकू आला. वर्गात परत जा. रुघव चपापला. तो आवाज त्याने आधीही ऐकला होता, पण शिक्षकांचा नव्हता. शाळेत दिवसा कधी कधी विचित्र सावल्या दिसायच्या, पण अजून धाडस करून कुणी विचारलं नव्हतं. वर्गाच्या दाराजवळ पोहोचल्यावर दार आपोआप हळूच उघडलं. खिडकीतून येणाऱ्या चंद्रप्रकाशात त्याला आपली वही दिसली. तो वही उचलणार इतक्यात पाठीमागून बाकावर कुणीतरी बसल्याचा आवाज आला. चमकून त्याने वळून पाहिलं. तिथे एक वाकलेली, बारीक, लांब बोटांची आकृती त्याच्याकडे पाहत बसली होती. तिच्या डोळ्यात पांढरा रिकामा प्रकाश. तोंड हळूहळू उघडत होतं. उशीर झाला. वर्ग सुरू झाला आहे. आकृतीचा आवाज फाटलेल्या फळ्यासारखा होता. रुघव घाबरून मागे सरकला. अचानक फळीवर चाकाने आपोआप लिहिलं जाऊ लागलं. इथे जे येतात ते कधी बाहेर जात नाहीत. कॉरिडॉरमधून आवाज पुन्हा आला. बस. तुझी उपस्थिती आज नोंदवली जाईल. कायमची. रुघव धावत सुटला. पण शाळेचा कॉरिडॉर संपतच नव्हता. दार, खिडक्या, वर्ग, सगळं त्याच जागी, त्याच पद्धतीने परत परत येत होतं. जणू शाळा त्याला गिळून टाकत होती. अचानक सर्व दिवे बंद झाले. पूर्ण अंधार. फक्त त्याच्या कानात कुजबुज. तू पण आमच्यातलाच विद्यार्थी. त्याच क्षणी मागून दोन बर्फासारख्या थंड हातांनी त्याच्या खांद्यावर पकडलं. तो ओरडला. पण शाळेबाहेर कुणालाच काहीच ऐकू आलं नाही. दुसऱ्या दिवशी पहाटे शाळेचा दरवाजा उघडला तेव्हा टेबलावर एका वहीत नवीन पान भरलेलं होतं. विद्यार्थी क्रमांक 32, रुघव, उपस्थित. आणि शाळेच्या भिंतीवर त्याचा सावलीचा ठसा कायमचा उमटलेला होता. गूढ शाळा आजही रात्री 1:45ला नवीन विद्यार्थी शोधते.